सगळ्यात आधी सॉरी मी यासाठी बोलते की मला कॅमेऱ्याच्या समोर बोलता येत नाही, माझी हिंमत होत नाही. त्यामुळे जर व्हिडिओमध्ये काय चूक झाली तर नक्की समजून घ्या. चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ थोडाही स्किप न करता बघा. नमस्कार. यात आधी मी तुम्हा सर्वांची माफी मागते, कारण माझ्या हातून जी चूक घडली ती तुमच्या हातून घडू नये असं मला वाटतं, म्हणूनच हा व्हिडिओ नक्की बघा. आता बसल्या बसल्या मी काही व्हिडिओ डिलीट केले, त्याचं खूप वाईट वाटलं मला, कारण त्यांना खूप व्ह्यूज आले होते, पण ते व्हिडिओ माझे नव्हते, मी कॉपी पेस्ट केले होते आणि हेच मला चुकीचं वाटलं, म्हणून मी ते डिलीट केले. वाईट वाटलं, पण नंतर विचार केला की आपण फक्त अपलोड करून डिलीट केले तर एवढं वाईट वाटतंय, तर ज्यांची मेहनत आहे, ज्यांचे हे व्हिडिओ आहेत त्यांना किती वाईट वाटत असेल जेव्हा आपण कॉपी पेस्ट करतो. सॉरी, पण मला कोणाला दुखवायचं नाहीये, पण खरंच तुम्ही हे चूक करू नका, कारण त्यांच्या भावना दुखावल्या जातात आपल्यामुळे. ते उन्हातान्हात किती कष्ट करतात, किती मेहनत घेतात याचा आपल्याला थोडाही अंदाज नसतो. आपण फक्त कॉपी करतो, पेस्ट करतो व्ह्यूज येण्यासाठी, पण मला ते आवडलं नाही म्हणून मी ते व्हिडिओ डिलीट करून टाकले. मला त्या सर्वांचे मनापासून त्यांना म्हणजे सॉरी बोलायचंय, खरंच माझं चुकलं, इथून पुढे माझ्याकडून ही चूक घडणार नाही याची मी खरंच काळजी घेईन आणि तुम्हीही असं काही करू नका. आणि आतापर्यंत जसा मला सपोर्ट केला तसा तिथून पुढे करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.